नमस्कार. आज मी तुम्हाला एक मी सदेह बघितलेली मातृशक्ती, तिच्याबद्दल मी वर्णन करते. पुणे येथे शैला बोकील नामक ही मातृशक्ती आहे. ती पुण्याजवळील जवळपास असलेल्या ऐतिहासिक व आध्यात्मिक सहली काढते आणि निसर्गरम्य ठिकाणी फिरून आणते. बहुतेक त्या एक दिवसाचीच बहुतेक वेळेला त्यांची सहल असते, कधी कधी दोन दिवसाची वगैरे, आणि अगदी रिझनेबल रेटवर आणि इतकं स्वादिष्ट रुचकर जेवण, सकाळी नाश्ता, जेवण, चहा, त्या ठिकाणचं महत्त्वाचं काहीतरी भजीबिजी असेल तर ते इतकं सुंदर आयोजन नियोजन करतात ना की मी तर त्यांच्या खरंच प्रेमी. आता दुस दोनच त्यांच्याबरोबर सहल केली. एक मी शिवथरघळला पहिल्यांदा पहिल्या पहिली मी सहल त्यांच्याबरोबर केली आणि काल अठ्ठावीस तारखेला मी त्यांनी नऊ देवींची सहल काढली होती. त्याच्यासाठी त्याच्यामधलं मला मी मागे एक व्हिडिओ टाकला उभी नवरात्र, मला त्या देवीचं दर्शन घ्यायचं होतं आणि त्या नवरात्रीबद्दल मला जाणून घ्यायचं होतं. आणि तिथे आम्हाला मग संतोष सकपाळ नावात ज ज्यांनी हे ह्यावर्षी उभी नवरात्र म्हणजे ह्यावर्षी त्यांचं चोवीसावं वर्ष आहे, दोन हजारपासून त्या कर ते करतात. तर त्यांनी आम्हाला त्याचं त्यात तो झोपाळा दाखवला आणि कशा पद्धतीने ते राहतात. चो नऊ दिवस ते झोपत नाहीत की बसत नाहीत, जमिनीवरचा पाय काढायचा नाही, दोन पाय एक पाय तरी जमिनीवर राहायला पाहिजे. अगदी अतिशय झोप येते त्यावेळेला झोपाळ्यावर एक पाय पोटाशी घेऊन आणि पा एका पोत्यामध्ये तण वगैरे भरलेलं असतं, ते तण घातलेलं असतं त्या झोपाळ्यावर, दोरीच्या झोपाळ्यावर, आणि त्याच्यावर ते झोपतात तास दीड तास, पण एक पाय जमिनीवरच पाहिजे. तर अशा पद् आणि ह्या ह्या मी सांगत होते तुम्हाला शैलाताई बोकील यांच्याबद्दल. त्या सकाळी साडेसहाला शक बहुतेक काढतात गाडी आणि रात्री दहा वाजेपर्यंत आपल्याला घरी पोचेल अशा पद्धतीने छान फिरून आणतात. जवळजवळ पंचवीस वर्षापासून त्या हा व्यवसाय करतात. पण मी खरं तर सांगेन, व्यवसायापेक्षा त्या ही सेवा आमच्यासारख्यांना देतात, ज्यांना खरंच काही जाणून घ्यायचं आहे, नुसतं फिरायचं नाही तर त्या जागेबद्दल खरी ऐतिहासिक माहिती, आध्यात्मिक माहिती पाहिजे असेल, त्याची कळकळ असेल, अशा लोकांनी नक्की अशा ह्या शैलाताईंबरोबर फिरावं. त्यांच्या तोंडात इतिहास तर तोंडपाठ माहिती इतकी सुंदर देतात, न कंटाळता देतात.
आणि म्हणजे त्या आज वयाच्या सत्तराव्या वर्षी आहेत वयाचा, पण थकले हा शब्द नाही त्यांच्या तोंडातून. महिन्यातून त्या म्हणजे हा आता नवरात्रीतलीच ही चौ चौथी त्यांनी काढली आणि एक हाती सगळं करतात. सगळे नियोजन, गाडीचं नियोजन, खाण्याचं नियोजन, एवढं सगळं ते एकट्या आपल्याशी बोलणं, संवाद साधणं, हॅट्स ऑफ. खरंच खूप मानलं त्या बाईला मी. आणि ज्यांना कोणाला खरंच असं पुण्यातल्या या आध्यात्मिक ऐतिहासिक जागा बघायच्या आहेत आणि त्यांच्याकडून ज्यांना त्यातले अगदी छोटे छोटे माहिती पाहिजे त्यांनी जरूर शैलाताईंना संपर्क साधावा आणि त्यांच्याबरोबर फिरून यावं. निसर्गरम्य ठिकाणी नेतात, छान खाणं पिणं, जेवणाची तर चंगत असते. तर मी त्यांचा फोन नंबरही सांगते, nine six six five zero seven five seven four eight. पुन्हा एकदा सांगते, nine six six five zero seven five seven four eight. इतकं सुंदर आहेत ना आणि थकत नाही होत आहे ताई. सत्तराव्या वर्षीच्या वय वयाच्या ह्या ताई आहेत. आम्ही सगळं झाल्यावर नायगावला अंबिका देवी मंदिरात ह्या ताईंनी इतकं सुंदर खेळ खेळले आणि मग मला म्हणाल्या चल आपण गाठोडे मारूया. आणि मी खरंच सांगते, मला जरासुद्धा सांगताना हे नाही वाटत की मी हरले त्यांच्याबरोबर, पण त्या थकत नव्हत्या. आणि पुन्हा त्यांना दुसऱ्या दोन दिवसांनी सहल काढायची असते आणि तेवढं असताना सुद्धा त्या कसं काय दैवी शक्तीच आहे त्यांच्यामध्ये. मी ह्याच्या मागे तो आमच्या गाठोड्याचा व्हिडिओ घालते. मला त्यांच्याकडून हरणं पण आवडलं खूप. आणि हा बँकेत नोकरीला होत्या, बँकेतली नोकरी सोडून फक्त त्यांना फिरायचा, ट्रॅकिंगचा आवड आहे म्हणून त्यांनी हा व्यवसाय आणि एक हाती करतात ना, सगळं एकट्याच फोन कर मॅनेज करतात. कोणीही त्यांचं सहकार्य म्हणजे कोणालाही त्यांनी मदतनीस वगैरे काही नाही, सगळं एकट्या करतात. अगदी मला मला जेवढं झेपतं तेवढं मी करतो म्हणतात. तुम्ही विचार करा, सहा म्हणजे सहाव्या दिवशी आम्ही गेलो, म्हणजे नवरात्रीतल्या सहाव्या दिवशी, सहा दिवसात चार वेळेला चार नऊ देवींचा त्या एकट्या बाईने कसं मॅनेज केलं असेल. खरंच मी एक सदेह देवी बघितली असं मला वाटतं. आणि त्यांच्याबरोबर राहणं मला खूप आवडलं. जेवणा खाण्याची तर चंग सुंदर उद आणि तुम्हाला सांगू, त्यांना त्या गाडीत वगैरे पण नाच घेतात, भेंडी वगैरे घेतात, भेंडी गाण्याच्या भेंडी गाडी, आणि खूप मजा करतात. आणि ज्या कोणी खूप मजा केली, मनापासून मजा केली, अशांना ते बक्षीसही देतात त्या, आणि बक्षीस म्हणून चांगली पुस्तकच देतात. अशा एका शक्तीला मी भेटले. देवाकडे मी खूप धन्यवाद देते, कारण मला बसचं ट्रेन बसचं सफर आवडत नाही, पण ह्या व्यक्तीमुळे मला खूप आनंद मिळाला. आणि मी विचार करते की असं महिन्यातून दोन तरी सहली त्यांच्याबरोबर करीन आणि पुण्यातल्या जागा कोपरा न कोपरा धुंडाळून काढेन. तुम्ही मला ऐकता ह्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.
त्यांच्या ड्रेस आहेत म्हणून त्यांना जमतंय.
Steady, go.
त्या यांचं आमलं लवचिक आहे. त्यांना देवीच्या खेळायचंच आहे. चांगलं जोरात या आता. तिच्या हातात आलंय का काय?